मी जरा आनंदातच होतो. आज औरंगाबादचे काम संपवून पुण्याला घरी जाणार होतो. 2 दिवसांपासून नीट झोप झालेली नव्हती, म्हणून मला मानसिक आणि शारीरिक थकवा जाणवत होता. मागच्या 3 दिवसांपासून औरंगाबादला मुक्काम होता. आज सर्व काम आटोपून पुण्याला निघायचे होते, म्हणून जरा लवकरच काम आटोपण्याचे ठरविले. कसेबसे एकदाचे काम संपले, तरीही रात्रीचे 8:30 वाजलेच. लॉजवर गेलो, पटकन बॅग भरली आणि रिसेप्शन काउंटरवर आलो. मॅनेजर हसत हसत म्हणाला, चेकआउट का साहेब? खरं तर मला त्या मॅनेजरचा खूप राग आलेला, पण उशीर होत असल्यामुळे मी त्याला जास्त काही बोललो नाही. फक्त म्हणालो, बिल बनवा लवकर. मनातल्या मनात विचार केला की या फळतूस लॉजवर नंतर कधीच येणार नाही. इतक्यात मॅनेजर हसत हसत म्हणाला, कसा वाटला आमच्या लॉजवरचा स्टे सर? परत औरंगाबादला आलात की नक्की या इकडे. हे घ्या व्हिजिटिंग कार्ड. मी व्हिजिटिंग कार्ड पॅन्टच्या खिशात टाकून ते चुरगळत विचार करू लागलो. मागच्या 2 रात्रीपासून मी लॉजमध्ये झोपलोच नव्हतो, कारण तिथे बरीच मच्छरे होती. मी खूप मोठा राग गिळून घेतला, कारण मी थकलेलो होतो. शरीराला आणि मेंदूला झोपेची अत्यंत गरज होती. मनातल्या मनात शिव्या देत मी तेथून निघालो. बसस्टँड लॉजपासून जवळच होतं. बसस्टँडवरची गर्दी चिरत मी पुण्याच्या गाड्या लागतात त्या प्लॅटफॉर्मकडे आलो. पुण्याला जाणाऱ्या 3 बसेस माझी वाटच पाहत थांबलेल्या होत्या. एक शिवनेरी बस मोठ्या दिमाखात उभी होती, दुसरी एशियाड बस शांतपणे प्रवाशांच्या हालचाली टिपत होती आणि तिसरी म्हणजे लालपरी म्हणजे परिवर्तन बस माझ्याकडे केविलवाण्या नजरेने बघत होती. माझ्या मनात फक्त झोपेचे विचार होते. कधी एकदाच बसमध्ये बसतो आणि डोळे बंद करतो असे वाटत होते. झोप आणि प्रवास आरामदायी व्हावा म्हणून लालपरीला सोडत मी शिवनेरीच्या दिशेने वळलो. बॅडलक होतं माझं, शिवनेरी बस पॅक होती. नंतर अर्ध्या पाऊण तासाने दुसरी शिवनेरी बस होती, पण अर्धा तास वाट पाहत थांबणे मला जिकरीचे वाटले. मी एशियाडमध्ये चढलो. तेवढ्यात पहिल्या सीटवर बसलेल्या व्यक्तीने चष्म्यातून माझ्याकडे कटाक्ष टाकला आणि मला माहिती व एक उपदेश दिला. साहेब, गाडी विनावाहक आहे, तिकीट काढून घ्या आणि मग बसा. ओके म्हणत मी तशाच उलट्या पावलाने खाली उतरलो. बुकिंग विंडोवर जाऊन तिकीट काढून बसकडे आलो. लालपरी अजूनही माझ्याकडे केविलवाण्या नजरेने पाहतच होती. मी दुर्लक्ष केलं, बसमध्ये चढलो आणि त्या चष्मीसकडे पाहत तिकीट दाखवत मी पुढे जाऊ लागलो. ही बस पण फुल होती. शेवटच्या काही सीट्स रिकाम्या दिसत होत्या.
नाराज झालो. मी अगदी शेवटच्या सीटवर जाऊन बसलो. एका लाईनमध्ये शेवटच्या 5 सीट होत्या, त्याही रिकाम्या. मनात विचार केला, आता कोणी प्रवासी येऊ नये म्हणजे माझी आडवी झोपण्याची व्यवस्था होईल. आणि तसाच ड्रायव्हर बसमध्ये चढला. इतक्यात कंडक्टर हातात कागद घेऊन बसमध्ये आला. त्याने पहिल्या सीटपासून प्रवासी मोजत शेवटी माझ्यापर्यंत आला आणि म्हणाला, हां बरोबर आहे, तुम्ही झोपा आता, शेवटच्या या सीट्स रिकाम्या आहेत. आणि तसा तो कंडक्टर जाऊन त्या चष्मीस माणसाशी काहीतरी बोलू लागला. लगेच ड्रायव्हरने बस बसस्टँडच्या बाहेर काढली. घरी फोन करून सांगू म्हणून मी घरी कॉल केला. बाबा, मी औरंगाबादहून निघालोय, आता 1-2 वाजेपर्यंत पोहोचेल पुण्याला. शिवाजीनगरला आल्यावर कॉल करतो आणि आता फोन स्विच ऑफ करत आहे, बाय. असं बोलून मी फोन बंद केला. फोन आणि वॉलेट बॅगमध्ये टाकले. बस आता बाबा पेट्रोल पंपाकडून वाळूच्या दिशेने निघाली होती. बसमध्ये मच्छरांचा वावर दिसत नव्हता. ST महामंडळाचे आभार मानून मी जळ पडलेले डोळे मिटून घेतले. डोळ्यासमोरील पापण्याचा अंधार पाहत मला झोप लागली आणि अचानक मी हवेत उडालो आणि तसाच त्याच पोझिशनमध्ये जोरात खाली आपटलो. मानेला आणि कमरेला झटका बसला. मी जरा त्रासिक नजरेनेच उठलो आणि उठून बसलो. बसमध्ये पाहिलं तर सारेजण झोपलेले असावेत कदाचित, कारण सीटच्या मागून मला फक्त एक काळी काही गोल चमकणारी डोकीच दिसत होती. गाडीचा वेग खूप जास्त होता. एकेरी स्पीड ब्रेकरवरून गाडी उडाली होती आणि त्या स्पीड ब्रेकरने माझ्या मानेला आणि झोपेला ब्रेक केलं होतं. गाडीमध्ये एक लाईट चालू होता. त्याच्या मळकटलेल्या निळ्या काचेतून मळकटलेला मंद निळा प्रकाश बसमध्ये मावलेला होता. मी ड्रायव्हरला 1-2 शिव्या देऊन परत आडवा झालो. मला झोपून किती वेळ झाला असेल माहीत नाही. मला आवाज आला, चल उठ उठ. मी त्रासून हळूच डोळे उघडले. आजूबाजूला कोणीच नव्हतं. गाडीची स्पीड म्हणजे खूपच वाढलेली होती. बसमधील आवाजावरून ते लक्षात येत होतं. मी खिडकी उघडण्याचा प्रयत्न केला, पण खिडकी काही उघडत नव्हती. खिडकी बाहेर काहीच दिसत नव्हतं. बाहेर फक्त अंधार होता, काळाकुट्ट अंधार. मी उठून बसलो. माझी झोपमोड कोणी केली असेल काहीच कळत नव्हतं. मी बसमध्ये बघितलं. अरे हे काय? मगा मला सीटच्या मागून दिसणारी डोके आता दिसत नव्हती. त्या मळकट लाईटच्या अगोदरचा निळा प्रकाश आता लाल भडक झाला होता. मी उठून उभा राहिलो. पायाखाली काहीतरी मऊ मऊ लागत होतं. ड्रायव्हरला ह्या वाढलेल्या स्पीडबद्दल बोलावे म्हणून मी ड्रायव्हरच्या दिशेने चालू लागलो. थोडा पुढे आलो. मला जाणवलं की माझा पाय कोणीतरी खालून घट्ट पकडला आहे. मी खाली वाकून बघितलं तर खांद्यापासून तुटलेल्या रक्ताळलेल्या एका हाताने माझा पाय घट्ट पकडलेला होता.
मी ओरडलो, जोरात ओरडलो आणि पुढे पळू लागलो. लगेच पुढच्या सीटवरून कोणीतरी उठले, मला पकडण्याचा प्रयत्न करू लागले. ती एक साडी घातलेली बाई होती. तिच्या कडेवर एक लहान बाळ होतं. त्या बाईला मुंडकं नव्हतं, फक्त खांद्यापासून खालचं शरीर माझ्याकडे झुकून एका हाताने मला पकडत होतं. त्या लहान मुलालाही डोकं नव्हतं. मी पुन्हा जोरात ओरडून रडू लागलो, किंचाळू लागलो. लगेच सर्व प्रवासी आपापल्या सीटवरून उठले आणि माझ्या दिशेने येऊ लागले. आता मात्र मी गळून गेलो. आता आपले काही खरे नाही, मी मरणार असा विचार करत मी इकडे तिकडे भांबावून पाहू लागलो. सगळी बस रक्ताने माखलेली होती. पायाखाली सगळं रक्त आणि मांस पडलेलं होतं. काही सीटवर कुणाचे तरी तुटलेले हात रेंगाळत होते, तर काही सीट्सवर अस्ताव्यस्त मुंडके पडलेले होते आणि ते रक्ताळलेले चेहरे माझ्याकडे बघत जोरजोरात हसत होते. बसच्या सगळ्या खिडक्या बंद होत्या आणि जोरात खळखळ आवाज करत होत्या. बाहेर पडण्याचा काहीच मार्ग दिसत नव्हता. इतक्यात मला एका सीटवर एक काठी पडलेली दिसली. मी लगेच ती उचलून त्या बिनमुंडक्यावाल्यांना धडांना मारू लागलो. जसा मी त्यांना मारू लागलो तसा बसमध्ये जोरात किंचाळ्या घुमू लागल्या. माणसांचा, बायकांचा आणि लहान मुलांचा जोरजोरात रडण्याचा आवाज बसमध्ये पसरला. त्या लाईटचा लाल प्रकाश अजून गडद झाला आणि तो लाईट चालू बंद होऊ लागला. मी कसाबसा बसच्या दरवाजापर्यंत आलो. दरवाजाच्या हँडलला पकडून एक तुटलेला हात लटकत होता. मी पुन्हा किंचाळलो. जसा मी किंचाळलो तसा माणसाचा रडण्याचा आणि ओरडण्याचा आवाज अजून वाढला. मी तो हात ओढून खाली फेकला. दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडत नव्हता. मागून कोणीतरी माझे दोन्ही खांदे पकडले, मला मागे ओढून खाली आपटले. मी ओरडत ओरडत काठीने त्याला मारत उभा राहिलो. कसाबसा ड्रायव्हरच्या कॅबिनमध्ये गेलो. दोन तुटलेले हात स्टेअरिंग फिरवत होते. गाडी खूप स्पीडमध्ये होती. मी समोरच्या काचेवर जोरात लात मारली. माझ्या पायांचा लाल पंजा त्या काचेवर उमटला. 4-5 वेळा लाथा मारल्या, पण काच काही फुटत नव्हता. हातातल्या काठीने मारून पाहिले, पण काच फुटली नाही. तोपर्यंत मागचे सारे बिनमुंडक्यांची माणसं माझ्याकडे मागे येऊन उभी ठाकली होती. मी हताश होऊन खांदे टाकून तसाच भीतीने घाबरत घाबरत केविलवाण्या नजरेने त्यांच्याकडे बघत उभा राहिलो. त्या माणसातून एक लहान मूल समोर आलं. त्याला मुंडकं होतं, हातपाय होते, फक्त डोळे नव्हते. त्याच्या डोळ्याच्या जागेतून भळाभळा रक्त वाहत होतं. त्याने माझ्या हातातून काठी हिसकावून घेतली आणि माझ्या डोक्यात मारली. मी जोरात किंचाळलो आणि समोरच्या काचेवर कोसळलो. तशीच ती काच फुटली. मी काचेच्या तुकड्यांसहित बाहेर रस्त्यावर आपटलो.
नंतरचं मला काहीच आठवत नाही. मला कुणाचा तरी आवाज येऊ लागला. डॉक्टर साहेब, प्रकाशची तब्येत कशी आहे आता? अरे, हा तर बाबांचा आवाज होता. म्हणजे मी पुण्यामध्ये होतो. स्टेबल आहे, पण अजून काही सांगता येत नाही, डॉक्टर बोलले कदाचित. पण मला काय झालंय? मी कुठे आहे आणि माझे डोळे का उघडत नाहीये? मी खूप प्रयत्न केले, पण डोळे उघडत नव्हते. काहीच लक्षात येत नव्हतं. इतक्यात मला आठवलं की मी बसमध्ये होतो. तो झालेला सगळा प्रकार मला आठवू लागला. मी घाबरून गेलो. अंगावर काटा आला. मला घाम फुटला. आता मी आवाजाकडे बारीक लक्ष देऊन आजूबाजूला काय चालू आहे याचा अंदाज घेऊ लागलो. मला उठता येत नव्हतं, हातपायसुद्धा हलवता येत नव्हते. बाबांचा आणि त्या दुसऱ्या माणसाचा म्हणजे डॉक्टरांचा हलका हलका आवाज येत होता. त्यांचा आवाज हळूहळू दूर जात होता. ते बहुतेक माझ्यापासून दूर गेले असावेत. माझ्या मनात विचारचक्र चालू होते. मी इथे कसं काय आलो? मी जिवंत आहे ना? हो, जिवंतच असेल, कारण माझे बाबा आताच इथे येऊन गेले. पण मला हालचाल का करता येत नाही आहे? डोळे बंद होते, पण डोळ्याच्या पडद्यापलीकडे लाईट चालू असावी, कारण पापण्यांच्या पडद्यावर पांढरा प्रकाश जाणवत होता. हा विचार करत असतानाच अचानक पापण्यांवर अंधार पसरला. आता डोळ्यांचे पडदे काळेकुट्ट झाले. माझ्या चेहऱ्यावरून कोणीतरी हळूहळू हात फिरवला. मी डोळे उघडले. अगदी सहजच माझे डोळे उघडले होते. माझ्या बेडच्या बाजूला एक व्यक्ती बसलेली होती. अंधारात त्या व्यक्तीचा चेहरा नीटसा दिसत नव्हता, तरी पण त्या व्यक्तीला कुठेतरी पाहिल्यासारखे वाटू लागले. माझे हातपाय हलत नव्हते. मी फक्त डोळेच उघडू शकत होतो. आजूबाजूच्या वस्तूंवरून लक्षात आले की मी हॉस्पिटलच्या रूममध्ये ॲडमिट आहे. इतक्यात तो माणूस म्हणाला, चला लवकर तयार व्हा, ड्युटीला जायचंय. त्याचा आवाज पण जरा ओळखीचा वाटू लागला. मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण मला बोलता येत नव्हतं. तो परत म्हणाला, बोलण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला बोलता येणार नाही. फक्त पटकन आवरा, जास्त वेळ लावू नका. बरोबर 9 वाजता ड्युटीवर रुजू व्हायचे आहे. मी परत 8:50ला येईल. तोपर्यंत तयार झालेले असाल तर ठीक आहे, नाहीतर मग जबरदस्ती करावे लागेल. बाय. एवढे बोलून त्याने माझ्या चेहऱ्यावरून पुन्हा तसाच हळूवार हात फिरवला. माझे डोळे आपोआप बंद झाले. पुन्हा डोळे उघडण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण डोळे उघडता येत नव्हते.
कसली हालचालही करता येत नव्हती. मी तसाच पडून विचार करू लागलो, हे माझ्यासोबत काय होत आहे? कुठली ड्युटी? कुठे जायचे आहे? अशा कंडिशनमध्ये मी काय आणि कसे आवरू? कोण होता तो माणूस? माझ्याशी काय संबंध? बाबांना जोरात हाक मारावी वाटत होती, पण घशातून आवाज येत नव्हता. आता काय करावे काहीच समजत नव्हते. मी हतबल झालो होतो. असेच पडून राहण्याशिवाय माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता. लाईट परत चालू झाली. कुणाच्या तरी पावलांचा आवाज आला. माझ्याजवळ येऊन कोणीतरी थांबलेलं होतं. इतक्यात माझ्या कानावर शब्द पडले. मला जसं कळालं मी तशी धावत आली रे. आपल्या दोघांचं प्रेम बघ किती पवित्र आणि शक्तिशाली आहे. मृत्यूसुद्धा आपल्या प्रेमापुढे हतबल झालाय. तू माझ्यासाठीच वाचला आहेस. तुला माझ्यापासून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही, अगदी मृत्यूसुद्धा. पण तुला असं रस्त्याच्या बाजूला टाकून ती बस कुठे गेली? जाऊ दे, तू बरा हो अगोदर, नंतर सांग, पण लवकर ठीक हो. दिवाळीनंतर आपण लग्न करणार आहोत, मग मी तुला कुठेच जाऊ देणार नाही. ती माझी आरती होती, माझा जीव की प्राण. ती रडत रडत बोलत होती. तिला रडू नको असं मी बोलूही शकत नव्हतो. मी कोमामध्ये होतो की काय, पण तो माणूस आला तेव्हा तर मी डोळे उघडले होते. काहीच समजत नव्हतं. अजून काही पावलांचा आवाज आला. आरतीपर्यंत येऊन तो आवाज थांबला. आरती, रडू नको बेटा. डॉक्टर म्हणाले 2 आठवडे तरी लागतील. हळूहळू तब्येतील इम्प्रूव्हमेंट होईल, सर्व ठीक होईल बेटा. तू जा परत कोल्हापूरला. उद्या सकाळी तुझा इंटरव्ह्यू आहे ना? आम्ही आहोत इथे, काळजी करू नको तू. तू जर इंटरव्ह्यू पास केला तर प्रकाशला आनंदच वाटेल ना? हा बाबांचा आवाज होता. आरतीचा उद्या इंटरव्ह्यू होता. तिने अगोदरच मला सांगितलेले होते. खूप महत्त्वाचा होता तो इंटरव्ह्यू. आज पहाटे मी पुण्याला पोहोचून दिवसभर आराम करणार होतो आणि आज रात्री आरतीला सरप्राईज आणि इंटरव्ह्यूसाठी बेस्ट ऑफ लक देण्यासाठी मी कोल्हापूरला जाण्यासाठी निघणार होतो. मी दुःखी झालो. मला रडताही येत नव्हतं. ते सर्वजण बाहेर जाऊ लागले. मी पुन्हा हातपाय हलवण्याचा प्रयत्न करू लागलो, पण सारे व्यर्थ होते. मी बराच वेळ तसाच पडून होतो. थोड्या वेळाने अचानक बंद डोळ्याच्या पडद्यावरचा प्रकाश नाहीसा झाला आणि काळाकुट्ट अंधार पसरला. आला की काय माणूस तो परत, असा विचार मनात आला. लगेच कोणीतरी माझ्या चेहऱ्यावरून हळूच हात फिरवला. मी ताबडतोब डोळे उघडले. समोर अंधार होता. तो माणूस बाजूलाच बसलेला होता. त्याचा अंधुक चेहरा ओळखण्याचा मी पुन्हा प्रयत्न केला, पण लक्षात येत नव्हता.
तो म्हणाला, काय प्रकाशराव, चला आवरा आता, निघायचं आहे आपल्याला, सगळेजण वाट पाहत आहे. मी त्याच्याकडे फक्त पाहू शकत होतो. खूप खूप रडू आलं होतं. मी एकटक त्याच्याकडे पाहत असतानाच तो बोलला, काही आठवतंय का? काय झालं होतं ते? नसेल आठवत. माझीही अशीच अवस्था झाली होती. सांगतो मी, चिंता करू नका. तुम्ही औरंगाबादवरून आमच्या गाडीत बसलात, पण तुम्हाला हे माहीत नव्हतं की ही आमची एशियाड बस रिअल लाईफमध्ये नाही, म्हणजे या फिजिकल वर्ल्डमध्ये तरी अस्तित्वात नाही. ही आहे माझ्यासारख्या भूतांची एशियाड बस. होय, भूतांची एशियाड बस. आता ही भूतांची बस कशी काय झाली? प्रश्न पडला असेल ना प्रकाशराव? ते पण सांगतो थोडक्यात. नागपूर ते अकोला या रूटवर आमची एशियाड बस त्या रात्री धावत होती. नागपूर ते अकोला या रूटवर अर्ध्या किलोमीटरचा रस्ता भयानक आहे. हा अर्ध्या किलोमीटरचा रस्ता भूताचा रस्ता म्हणून फेमस आहे. या रस्त्यावर नेहमी छोटे मोठे ॲक्सिडेंट होत असतात. या आमच्या बसचा ॲक्सिडेंट पण त्याच अर्ध्या किलोमीटरच्या पॅचमध्ये झाला होता. खूप भयंकर ॲक्सिडेंट होता तो. ड्रायव्हरसहित सर्व प्रवासी ऑन the spot गेले होते. लोखंडी पत्रे वाहून नेत असलेल्या एका बाराचाकी ट्रकसोबत आमच्या बसची समोरासमोर जोरात धडक झाली होती. सगळे पत्रे समोरून बसमध्ये शिरले. बस पूर्ण आडवी कापली गेली होती. एकही प्रवासी वाचला नाही. मी पण त्याच बसमध्ये होतो. तेव्हापासून ही एशियाड बस रोज रात्री 9 वाजता वेगवेगळ्या रूटवर धावते. ते सारे मेलेले प्रवासी बसमध्ये बसलेले असतात आणि तुमच्यासारखे काही नवीन प्रवासी येतात. ही बस फक्त त्या माणसांना दिसते ज्यांचे मन कमजोर झालेले असते, म्हणजे काही कारणांमुळे ज्यांचे मन कमकुवत होते, जसे की अतिचिंता, अतिकाळजी, नीट झोप न लागणे, खूप भित्रा स्वभाव इत्यादी. फक्त अशा लोकांना आमची बस दिसते. असे लोक आमच्या बसमध्ये बसतात आणि ते आमच्यासारखेच होतात, म्हणजेच ते मरतात आणि आमच्यासारखे प्रवास करत राहतात. पण तुम्ही इतकेही कमजोर मनाचे नव्हते प्रकाशराव, म्हणूनच तुम्ही अजून जिवंत आहात. पण आमच्या बसचा एक नियम आहे, बसमध्ये एकदा बसला की तो बसला एकदा कायमचा. तुमचे मन खूप कमजोर नव्हते, म्हणूनच तुम्हाला 2 संधी मिळाल्या होत्या. एक म्हणजे प्लॅटफॉर्मवर तुमच्यासाठी ऑप्शन होते, 2 बसेस उभ्या होत्या, शिवनेरी आणि लालपरी परिवर्तन बस. दुसरी संधी म्हणजे तुम्हाला तिकीट घेण्यासाठी पाठवण्यात आले होते. ते तिकीट दुसऱ्या एशियाड बसचे होते, जी 5-10 मिनिटात प्लॅटफॉर्मवर लागणार होती. पण तुम्ही तिकिटावरचा बसचा नंबर न पाहताच आमच्या बसमध्ये बसलात आणि फसलात. आता यातून मुक्त होण्याचा काहीच मार्ग नाही. आपला आत्मा तेव्हाच मुक्त होईल जेव्हा बस पूर्ण पॅक होईल. काल शेवटच्या एका सीटवर तुम्ही बसलात.
आता फक्त शेवटच्या 4 सीट्स रिकाम्या आहेत. आज आता थोड्या वेळाने आपल्याला पुण्यावरून पुढच्या प्रवासाला निघायचे आहे. बघू किती प्रवासी मिळतात ते. प्रकाशराव, आता तुम्हाला आवरावे लागेल. 8:50 झाले आहेत. बरोबर 9 वाजता आपली बस निघेल. आणि हो, महत्त्वाचे म्हणजे आज या बसचे ड्रायव्हर तुम्ही आहात. होय, तुम्ही ड्राईव्ह करणार आहात आज. आपला एशियाड बसचा हा दुसरा नियम आहे. आजच्या ट्रिपमध्ये जो कोणी बसेल तो पुढच्या ट्रिपचा ड्रायव्हर असेल. बरं जाऊ द्या, मला ओळखला का? अहो मी तोच चष्मिश, तुम्हाला माहिती आणि उपदेश देणारा, तुम्हाला तिकीट घेण्यासाठी पाठवून दुसरी संधी देणारा. असे हसून त्याने माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवला. माझे डोळे मिटले गेले, कायमचेच मिटले गेले होते. मला आता माझे शरीर जाणवत नव्हते. हलके हलके वाटू लागले. एखाद्या भोवऱ्यात मी ओढला जातोय असे वाटू लागले. समुद्रात मोठ्या पाण्याचा भोवरा तयार झालाय आणि त्यात गोलगोल फिरत खाली तळाशी जातोय असं वाटू लागले. डोळ्यासमोर पूर्ण अंधार झाला, पण लगेचच लख्ख प्रकाश पडला. आता मी त्या चष्मीच्या बाजूला उभा होतो. त्याने मला शेकहँड केलं. मी त्या बेडवर पडलेल्या माझ्या देहाकडे पाहत विचार केला, मी आता या जीवनातून मुक्त झालोय. हसत हसत त्या चष्मीश मित्राला म्हणालो, चला चष्मीशराव, आपल्याला अजून उशीर होतोय, मला ड्रायव्हिंग करायची आहे अजून. दोघंही हसत हसत आम्ही गायब झालो. मी ड्रायव्हर सीटवर बसलेलो होतो आणि गाडी स्वारगेट बस स्टँडवर उभी होती. पुणे ते कोल्हापूर एशियाड बस. इतक्यात चष्मीचा आवाज ऐकू आला, मॅडम, गाडी विनावाहक आहे, तुम्हाला तिकीट काढून यावे लागेल आणि शेवटच्या फक्त 4 सीट्स खाली आहेत. हा चष्मीश कुणाला संधी देतोय म्हणून मी मागे वळून त्या प्रवाशाकडे पाहिलं. ती आरती होती, माझी आरती. मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. या कथेतील पात्रांचा, घटनांचा, स्थळांचा जीवित अथवा मृत अशा कोणाशीही कसलाही संबंध नाही. आणि त्याचबरोबर ST महामंडळाशी माझी काहीच वैरी नाही. फक्त आपल्या श्रोत्यांना लालपरीचे व्हिडिओज खूप आवडतात म्हणून मी अशा कथा तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर भेटूया अशाच एका भयकथेसोबत.